नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, पिकांमध्ये जास्तीत जास्त फुलधारणा आणि सेटिंग होण्यासाठी आपण जे काही टॉनिक फवारणीमध्ये वापरत असतो किंवा जे काही वॉटर सोल्युबल खते त्या ठिकाणी आपण फवारणीमध्ये वापरत असतो, तर या टॉनिकचं किंवा या वॉटर सोल्युबल खतांचं जे काही कार्य आहे तर ते कार्य त्याच्यामध्ये जे काही घटक असतात त्या घटकांवरती तिथं अवलंबून असतं. तर असेच एकंदरीत 4 टॉप टॉनिक याच्याविषयी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. ते या टॉनिकमध्ये कोणकोणते घटक आहे आणि ते घटक काय काम करते, म्हणजेच हे टॉनिक किंवा हे प्रोडक्ट निवडताना तुम्हाला सहज आणि सोपं जाईल. तर जे कोणी शेतकरी आणखी आपल्या Bakal Agro Pattern चॅनलवरती नवीन आहे अशा शेतकऱ्यांनी एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आपल्या चॅनलवर शेतीविषयक जे काही नवनवीन व्हिडिओज येतात त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया पिकांमध्ये जास्तीत जास्त फुलधारणा आणि सेटिंग होण्यासाठी टॉप 4 टॉनिक, त्याच्यामध्ये कोणकोणते घटक येतात आणि ते काय काम करतात याच्याविषयी सविस्तर माहिती. सर्वप्रथम टॉनिक आणि त्याच्यामधील घटक याच्याविषयी आपण माहिती घेऊया. तर यामध्ये सर्वात पहिला जो टॉनिक आहे शेतकरी मित्रांनो तो म्हणजे सिजेंटा कंपनीचा isabion. आता इसाबियनमध्ये आपल्याला 2 घटक मिळतात, त्यामध्ये अमिनो ॲसिड प्लस पेप्टाईड. त्यानंतर नंबर 2चा जो टॉनिक आहे तो शेतकरी मित्रांनो तो म्हणजेच बायर कंपनीचा ॲम्बिशन. ॲम्बिशनमध्ये सुद्धा आपल्याला 2 घटक त्या ठिकाणी मिळतात, त्यामध्ये पहिला घटक आहे अमिनो ॲसिड आणि दुसरा घटक आहे फुलविक ॲसिड. त्यानंतर नंबर 3चा जो टॉनिक आहे शेतकरी मित्रांनो तो म्हणजे पाटील बायोटेकचा ऑक्सिजन. ऑक्सिजनमध्ये इथं आपल्याला 3 घटक मिळतात, त्यात पहिला घटक आहे अमिनो ॲसिड, दुसरा घटक आहे फुलविक ॲसिड आणि तिसरा येतो ह्युमिक ॲसिड. त्यानंतर चौथा आणि महत्त्वाचा जो टॉनिक आहे शेतकरी मित्रांनो तो आहे टाटा कंपनीचा टाटा बहार. टाटा बहारमध्ये आपल्याला 2च घटक मिळतात, त्यामध्ये पहिला आहे अमिनो ॲसिड आणि दुसरा कार्बोहायड्रेट्स. आता हे 4 टॉनिक आणि त्या टॉनिकमध्ये जे काही घटक आहे ते आपण बघितले. आता हे घटक नेमकी काय काम करतात, पिकावर फवारणी केल्यानंतर याचं कार्य काय त्याच्याविषयी सविस्तर माहिती. तर शेतकरी मित्रांनो, चारही टॉनिकमध्ये एक कॉमन घटक आपल्याला तिथं मिळतो तो म्हणजेच अमिनो ॲसिड. तर या अमिनो ॲसिडचं कार्य असतं पिकांमध्ये जास्तीत जास्त रोगप्रतिकार शक्ती त्या ठिकाणी निर्माण करणे, पिकाची शाकीय वाढ चांगल्या प्रकारे तयार करणे आणि जी काही महत्त्वाची प्रक्रिया असते पिकामध्ये म्हणजे जी काही प्रकाश संश्लेषण प्रक्रिया असते तर ही प्रकाश संश्लेषण प्रक्रिया अतिशय वेगाने घडवून आणण्याचं महत्त्वाचं काम हे ह्युमिक ॲसिड अमिनो ॲसिड त्या ठिकाणी करत असतं. त्यासोबत जो फुलविक ॲसिड आणि पेप्टाईड आहे तर याचं जे महत्त्वाचं काम आहे शेतकरी मित्रांनो ते म्हणजे पिकामध्ये अन्नद्रव्यांचं सर्क्युलेशन चांगल्या प्रकारे करणे, म्हणजेच अन्नद्रव्यांचं वहन करणे. म्हणजे जमिनीतून जे काही पिकं अन्नद्रव्य उचलतात ती अन्नद्रव्ये पानापर्यंत, फुलापर्यंत आणि फळांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे फुलविक ॲसिड आणि पेप्टाईड असतं. शिवाय पेप्टाईडचं आणखी महत्त्वाचं काम म्हणजेच पिकांमध्ये अँटीऑक्सिडंटची निर्मिती करणे, हे महत्त्वाचं काम त्या ठिकाणी ते करत असतं. त्यामुळे पिकामध्ये एक प्रकारे रोगप्रतिकार शक्ती निर्माण होऊन शेतकरी मित्रांनो पीक हे तर स्ट्रॉंग बनतं आणि सहज रोगांना त्या ठिकाणी पीक बळी पडत नाही. त्यामुळे असे टॉनिक जर आपण पिकावर फवारणी केलं तर तिथं आपल्याला पिकांमध्ये जास्तीत जास्त शाकीय वाढ होऊन जास्तीत जास्त फुलधारणा झाल्याचं त्या ठिकाणी पाहायला मिळतं आणि जास्तीत जास्त सेटिंग त्या ठिकाणी होत असते शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, मुद्दा महत्त्वाचा आहे, तर या चार टॉनिकपैकी कोणतं टॉनिकची आपण तिथं फवारणीसाठी निवड करावी. तर आपलं जे काही बायर आहे आणि जे काही सिजेंट आहे, तर या मल्टीनॅशनल कंपनी आहे, त्याच्यामुळे याचे जे टॉनिक आहे ॲम्बिशन प्लस isabion हे थोडेसे ऑक्सिजन आणि टाटा बहारपेक्षा किमतीच्या बाबतीमध्ये थोडेसे महागडे आहेत. त्याच्या तुलनेत ऑक्सिजन आणि टाटा बहार किमतीच्या बाबतीत थोडेसे स्वस्त मिळतात, परंतु त्याचासुद्धा रिझल्ट चांगला आहे. तर आता निवड करायची तर ते आपल्या बजेटनुसार आहे शेतकरी मित्रांनो. जसं तुमचं बजेट आहे तशा पद्धतीनं तुम्ही या टॉनिकची फवारणीसाठी तिथं निवड करू शकता. बाकी माझी व्हिडिओतली माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती जर आवडली असेल शेतकरी मित्रांनो तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. शिवाय तुमची जी काही प्रतिक्रिया आहे ती कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. अशीच एक नवीन माहिती घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.